संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील बिडकीन पोलीस स्टेशन हद्दीत बोकड जळगाव येथे असलेल्या आकाश बार अँड रेस्टॉरंट नावाच्या हॉटेलमध्ये अनेक दिवसांपासून बार व रेस्टॉरंटच्या नावाखाली देहविक्रीचा व्यवसाय जोमात सुरू असल्याची माहिती पोलिसांना प्राप्त झाली होती. या माहितीच्या आधारे चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शनिवारी L C B A H T U पथकाने अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष पोलीस ठाणे बिडकीन हद्दीतील हॉटेल आकाश बार अँड रेस्टॉरंट येथे बनावट ग्राहकांसह सापळा रचून रेड केली. या दरम्यान देवकीसाठी हॉटेल मालकांनी ठेवलेल्या पाच महिला आढळून आल्या. हॉटेल रेस्टॉरंट नावाचा वापर करून देहविक्री या ठिकाणी केली जात होती. या ठिकाणी देह विक्री व्यवसायात अडकलेल्या बाहेर राज्यातील पाच पीडित महिला व हॉटेल मालक यांना बिडकीन पोलीस ठाण्यात हजर केले असता एकूण छप्पन्न हजार नऊशे दहा रुपये किमतीचा मुद्देमाल, ज्यामध्ये मोबाईल, निरोध पाकिटे, रोख रक्कम ताब्यात घेतली असून बिडकीन पोलीस ठाण्यात सदर मुद्देमाल आणि दोन्ही पीडित महिलांना हजर करून सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव यांच्या फिर्यादीवरून आरोपी गणेश रायसिंग राठोड, वैभव राहण चोवीस, राहणार सिरसाळा तांडा, अंबाई सिल्लोड याच्याविरुद्ध बिडकीन पोलीस ठाण्यात मानवी वाहतूक प्रतिबंध कायद्यान्वये अधिनियम विविध कलमांद्वारे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर आरोपीस ताब्यात घेतले असून सदरील कारवाई ग्रामीण एस पी डॉक्टर विनय राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. MCN news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नांदगाव.